हरवलं आहे. नमस्कार मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग म्हणजेच नागपूर गोवा एक्सप्रेसवेचं वर्धा जिल्ह्याचं राजपत्र जे की स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेलं असावं, जर ते केलेलं असेल तर ते हरवलेलं आहे. ज्यांना कोणाला ते सापडेल त्यांना सोयीस्कर बक्षीस दिलं जाईल आणि त्यांचा यथोचित सन्मान केला जाईल. मी doctor Manoj Kumar Premraj Munot, MrX V6R YouTube channel धारक, तमाम जनतेस विनंती करत आहे की शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांच्या सामाजिक उत्थानासाठी हे जे एक्सप्रेसवे ग्रीड किंवा हायवे ग्रीड आज महाराष्ट्रात नावारूपाला येत आहे, तर त्याचा बेस पाया म्हणून जी काही भूसंपादनाची कारवाई असते तिचा मुख्य टप्पा हा वेगवेगळ्या प्रक्रिया असतात ज्याने पूर्ण होतो संविधानिकरित्या. त्यापैकी एक स्थानिक वृत्तपत्रांमध्ये राजपत्राचं प्रसिद्धीकरण असेल. पण मित्रांनो, सर्व पातळीवरती तर मित्रांनो, सर्व पातळ्यांवरती पाठपुरावा करून देखील प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, समित्या असतील, यापैकी सर्वांनीच असमर्थता दाखवलेली आहे. याचाच अर्थ स्थानिक वृत्तपत्रांमध्ये राजपत्र प्रसिद्धी करण्याच्या कारवाई जर फाटा देण्यात आलेला असेल तर याचे संविधानिक परिणाम फार वेगळे होतील. त्यासाठी आजची ही हरवला आहे या आशयाने सूचना व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे 9307616630वरती. आणि आर्थिक पाठबळासाठी, पाठिंब्यासाठी गुगल पे, फोनपे 9421340948वरती आपली जी काही आपणास सोयीस्कर धनराशी आहे ती पाठवायची.